नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. सध्या आपण कार्तिक वारीमध्ये आहे. 2024 कार्तिक वारी भरलेली आहे. सध्या वळूंच्या मुलाखती असतील किंवा गायीच्या मुलाखती असतील, आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आणि सध्या एक वळू मालक आहेत आपल्यासोबत, त्यांचं नाव मामा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव तुमचं?
सोनके गाव, पंढरपूर तालुक्यात सोनके गाव आहे.
बर बर. या वळूबद्दल आपल्या चॅनलला तुम्ही माहिती द्या.
ह्यो हे बैल आहे का आता काय नाव का
तिकडून राजाचं.
पैदास.
बर,
हा, आपण रेत्यासाठीच बैल घेतलाय त्यांच्यापासून.
कुठनं घेतलेला काय कस काय?
हारुगिरीला होता बैल गेलेला होता, त्यातनं हारुगिरीत आणलाय आपण कर्नाटकमध्ये.
बर बर बर. किती वय आहे आता सध्या?
आता हे आहे चौथं
दात किती आहे?
2 4 जाते.
4 दात.
हो, 4 जाते
बर बर. गायसाठी चालू आहे आपल्या इथं.
गायसाठी.
बर बर. त्या वळूबद्दल जरा सांगा आपल्याला. हा, या बैलाबद्दल आपल्याला सांगा जरा.
या बैलाची आटपाडी या बैलाची खाणी ही देशमुखच्या.
हा हा. बर बर.
हा, याचा आता वय आहे तिसरी वरी चालू झाले आता.
ही किती वय आहे आता सध्या? बर.
हा, दाताला दुसरा आहे दाताला ह्यो आता
गायसाठी चालू आहे. बर बर. गायसाठी चालू आहे.
गायसाठी चालू रेत्यांसाठी.
किती घेताय एका गाईसाठी काय?
एका गायला 1,500 रुपये घेतोय.
बर बर.
हा, त्या वळूची पांढऱ्या वळूची बी कसं आहे, आता आपण 2 महिने झाला घेतलाय, पण आपल्या पहिल्या बैलाची घरच्या बैलाची खाणीतला बैल आहे तो.
आता त्या वळूबद्दल सांगा जरा आपल्याला. हा हा. बर बर.
हा,
मामा तुमचं नाव, गाव आणि पूर्ण मोबाईल नंबर सांगा आपल्याला.
विठ्ठल बाबा बिचुकले, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर. हा. बर. Mobile number?
Mobile number 9767833441.
किती वारी आहे तुमची?
वारी मला नाडी बांधा येत नाही तो बसून माझी वारी झाली.
बर बर बर.
हा, आता 65-66 माझं वय आहे आता.
धन्यवाद आपल्या चॅनलला तुम्ही माहिती दिली. बर बर बर.
हा,
धन्यवाद आपल्या चॅनलला तुम्ही माहिती दिली बरं का.
हो, नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार. स्वागत आहे. आणि अजून एक जातीवंत वळूची दावण पाहतोय आता सध्या. दोन वळू आहेत त्यांच्या दावणीला. मामा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या वळूबद्दल सांगा आपल्या चॅनलला.
हे पंढरपूर काजळी खिलार आहे.
हा हा
पांढरा आखोडी काळी,
हा.
डोळं काळं, शिंग काळी, कलर पांढरा शुभ्र.
बर बर. मोठ्यानं बोला जरा.
त्याला म्हणते ती सिद्धेवाडी, पंढरपूर तालुका.
बर बर. पूर्ण नाव सांगा आपलं.
रामचंद्र नाथा जाधव.
बर. याचं वय किती आता सध्या?
त्याचं 2.5 वर्ष.
बर. कुठे प्रदर्शनात ते नेलता का?
हो, नेलता एक कोल्हापुराला नेलता.
बर बर.
कोल्हापूरला, पुसेगावला नंबर आलाय.
गायसाठी चालू आहे आता? गायसाठी?
गायसाठी चालू केलाय.
बर बर. ह्याला किती घेताय का गायला?
1,500 रुपये.
1,500. बर. त्या वळूबद्दल सांगा आपल्याला. चला.
जबरदस्त जातीवंत वळू आहे काजळी खिलारमधला. हा, ही वळू किती आहे आता सध्या? वय किती आहे याचं?
4 वर्षे.
4 वर्ष. बर. या वळूची वासर वगैरे आपल्या भागात आहेत का?
आहे की.
बर. आणि ह्याला किती घेताय एका गाईसाठी?
1,500 रुपये घेतो.
बर बर. पैदास वगैरे जबरदस्त म्हणजे जातीवंत आहे. मोबाईल नंबर आणि नाव सांगा तुमचं.
रामचंद्र नाथा जाधव, मुक्काम पोस्ट सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर.
बर. हा,
मोबाईल नंबर 9657119728.
धन्यवाद धन्यवाद. मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे आता आपल्या चॅनलवरती. सध्या आपण कार्तिकी वारीमध्ये आहोत आणि त्या कार्तिकी वारीमधला अजून एक जातीवंत वळू पाहतोय आता सध्या. नमस्कार मालक, आपलं पूर्ण परिचय सांगा आपल्याला.
माझं नाव राहुल तानाजी कोकाटे, राहणार तांबोळी, तालुका मोहोळ.
हा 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 हा
हा बैल शिदापूर खाणीचा आहे.
सिद्धापूर खाणीचा.
शिदापूर खाणीचा आहे.
हा, सांगा या बैलाची आपल्याला वंशावळ सांगा.
या बैलाची वंशावळ ही नागच्या स्वामीपासून बैल आलेला आहे आपल्याकडं.
बर.
बैल घेऊन एक वर्ष झालं.
हा.
या बैलाची पैदा चांगली पडलेली आहे.
बर. आपल्या भागात किती किती दिवस झाले तुम्ही घेतलाय काय असं काय?
आपण घेऊन एक वर्ष झालं.
एक वर्ष.
एक वर्ष झालं.
आपल्याकडं वासर वगैरे आपल्या गावात किंवा आपल्या तालुक्यात म्हणा?
हो, आपल्या गावात दोन कोंडा आहे, चार कालवाडा जन्मली ती.
बर.
जातीवंत जन्म.
आपल्या दावणीची एक विशेष गोष्ट अजून एक सांगतो बरं का. आपल्या दावणीला एक जबरदस्त सिद्धापूर खाणीतला एका मिनिटात 7 वेळा डरकी फोडणारा वळू होता.
हो हो हो.
आता ही देखील सिद्धापूर खाणीतला आहे तुम्ही म्हणलं तर हे नेमकं म्हणजे काय, कुठल्या बैलाचा वासूर आहे बाबा ही?
ही रजपुताच्या बैलाचं वासरू आहे. रजपुताच्या बैला आपल्या नागाच्या स्वामींनी गाय भरवून नेलती, त्या बैलाचं ती वासरू.
बर. किती वय आहे आता सध्या त्याचं?
आता ह्या बैलाचं 4 वर्ष वय आहे.
वय वय किती जाती आता सध्या?
आता ही चौसा आहे.
चौसा आहे.
हा,
बर. एका गायीसाठी किती घेताय आज काय?
गाय भरवण्यासाठी 1,500 रुपये घेतो.
1,500. बाहेर वगैरे आपल्या लांबून आलं तर?
लांबून आता खाण्यापिण्याची सेवा करतो आपण, राहण्याची सोय करतो.
बर बर. हा हा. आपलं नाव, गाव आणि पूर्ण मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राहुल तानाजी कोकाटे, राहणार तांबोळी, तालुका मोहोळ.
हा.
मोबाईल नंबर 7387859005.
बरं, धन्यवाद. आपल्या चॅनलला तुम्ही माहिती दिली बरं का, आभारी आहे. तर एक जबरदस्त जातीवंत वळू पाहतोय आता सध्या, 4 दाते आणि सिद्धापूर खाणीतले एक जबरदस्त माप आणि कलर वगैरे एकदम जबरदस्त आहे.
पलीकडे एक काजळी खिलार वळू सुद्धा आहे. आणि सध्या आपण राहुल कोकाटे मोहोळ यांच्या दावणीची एक जबरदस्त मुलाखत कार्तिकी वारीमधली घेतलेली आहे. येत्या काही दिवसात आपण आपल्या चॅनलवरती ही खास मुलाखत आपण टाकणार आहोत. आणि वळू बघू शकता तुम्ही, एक जबरदस्त शिंग, तोंड, नाक आणि कलर देखील एक नंबर आहे. शरीर फाउंडेशन असू द्या किंवा जिथल्या तिथं जी पॉईंट आहेत ती एक नंबर आकर्षित कलर आहे. कार्तिकी वारी 2024 सध्या पंढरपूर वाखरी तळ या ठिकाणी आणि एक जबरदस्त अजून एक जातीवंत वळू पाहतोय आता सध्या. अधिक माहिती म्हणजे जास्तीत जास्त माहिती आपण मालकाकडनं जाणून घेऊया. नमस्कार मामा, कुठल्या गावचं वळू आहे काय?
नमस्कार. हे खुपशिंगीच आहे, मंगळवेढा तालुक्यात.
खूप संगे कुठे? बर, किती जाते आता सध्या?
आता चौसा आहे.
चौसा. बर, घरचा आहे का म्हणजे तुम्ही विकत घेतला?
विकत घेतलेला.
किती दिवस झालं?
आता एक महिना झाला घेऊन.
एक महिना झाला. बर, तुम्ही पारख करता नेमकं काय बघताय बैलात?
त्याची जात, शिंग तोंड, शिंग तोंड कांबळ, जातीला चांगला टॉपचा.
इकडे इकडे बघा. हा, बर बर
हा, एक नंबर ना.
बर बर. आणि सध्या आपल्यापाशी येऊन किती गाय लावल्या आतापर्यंत?
आता लावले जवळजवळ एक 30 गाय लावले, 30-35 लावले.
30 गाया. बर, आणल्यावर म्हणजे तुम्हाला हँडल होतंय, म्हणजे पहिल्यापासून वळू संगोपन करताय तुम्ही?
हा, आपल्याकडे पहिल्यापासून वळू आहेच पहिल्यापासून.
बर बर बर. आपल्या दावणीचा एक नामांकित वळू काय असं काय आपल्या इथनं गेलाय असं काय?
आहे की आपल्यातला सीतापूर खाण्याचा पहिला एक वळू होता, ती हे झाल्यानंतर ही परत आपण आणलं.
हा, बर बर. आता पूर्ण आपल्याला नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राजाराम कामू भोसले, राहणार खुपशिंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर बर बर.
मोबाईल नंबर 9890922515,
अजून एकदा नंबर सांगा
9890922515.
जरा, थोडं त्याला फिरवून आणा जरा तिथनं. एक जबरदस्त जातीवंत वळू पाहतोय आता सध्या, 6 दाते आणि जबरदस्त आहे बरं का. अतिशय जातीवंत वळू पाहतोय. कार्तिकी वारी 2024 मधला एक जबरदस्त वळू आहे आणि सध्या कार्तिक वारी भरलेली आहे. एक जबरदस्त जातीवंत वळू, खतरनाक आपल्याला दिसतंय बैल, जबरदस्त वळू आहे. तर धन्यवाद बरं का, आपल्या चॅनलला तुम्ही माहिती दिली. नमस्कार.
मला.